या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259.
कुचन प्रशालेत तेलुगु भाषा दिन व राष्ट्रीय क्रीडा दिन उत्साहात साजरा. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशालेत प्रसिद्ध तेलुगू साहित्यिक श्री गिडुगु व्यंकट राममूर्ती तसेच क्रीडा जगतचे महान जादूगार मेजर ध्यानचंद कुशवाह सिंग या उभयंतांचा जन्मदिवस अनुक्रमे तेलुगू भाषा दिन व क्रीडा दिन म्हणून उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम, अध्यक्ष पद्मशाली शिक्षण संस्था, गणेश गुज्जा, विश्वस्त पद्मशाली शिक्षण संस्था, प्राचार्य युवराज मेटे, उपप्राचार्य अनिल निंबाळकर या मान्यवरांच्या शुभहस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. प्राचार्य युवराज मेटे यांनी प्रास्ताविकेतून भाषेचं महत्त्व विशद करून उपस्थितांचं स्वागत केलं. प्रसंगाचं औचित्य साधून तुलसी गंधम या भित्तीपत्रकाचं अनावरण करण्यात आलं. तसेच तेलुगू विद्यार्थिनी प्रियांका कोप्पिलुल्लू व देविका बत्तुल यांनी समूहगीताचं गायन केलं. तसेच सहशिक्षिका प्रियंका महेंद्रकर आणि अक्षरालू नेरुचकोन हे गीत सादर केलं. अध्यक्ष समारोपात श्रीनिवास क्यातम यांनी तेलुगू मातृभाषेतूनच शिक्षण घ्या, तेलुगू साहित्य संपदा जास्त आहे, अन्नमया संकीर्तन ऐका, मोबाईलचा वापर करू नका असा मोलाचा सल्ला दिला. याप्रसंगी उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे व शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी तेलुगू शिक्षिका सौ प्रतिभा इराबत्ती, डॉक्टर सौ प्रियंका महेंद्रकर, सौ गायत्री लक्ष्मापुरे आणि यांनी विशेष परिश्रम घेतला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर सौ प्रियंका महेंद्रकर यांनी केलं, तर सौ गायत्री लक्ष्मापुरे यांनी आभार मानले.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad, ACC cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit, waterproof expert, Crystal कंपनीचे एएसी ब्लॉक्स, पत्राशेडसाठी लागणारे structural steel, angles, channels, square and round pipe सुद्धा मिळतील आणि इतर बांधकाम साहित्य उपलब्ध. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर्स समोर, सोलापूर.